अखेर सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मोठी आनंदाची बातमी. ती म्हणजे अखेर जून महिन्याचे वेतन अदा करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आणि परिपत्रक देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर जून महिन्याचे वेतन अदा करणेबाबत महत्त्वपूर्ण अपडेट, याबाबत परिपत्रक देखील निर्गमित. कर्मचाऱ्यांचे माहे जून महिन्याचे वेतन अदा करणेबाबत शिक्षण संचालनालयमार्फत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की मुख्याध्यापक यांनी DDO 02कडे देयके फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक हा 16 जून 2025 असा असेल. तर हायस्कूल मुख्याध्यापक गटशिक्षणाधिकारी यांना हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीस्तव पंचायत समिती सहाय्यक लेखा अधिकारी यांना सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 17 जून असा असेल. तसेच पंचायत समिती यांनी सदरचे देयके तपासणी करून सहाय्यक मुख्याध्यापक गटशिक्षण अधिकारी यांना प्रतिस्वाक्षरीसह परत करण्याचा अंतिम दिनांक हा 20 जून 2025 असा असेल. तसेच पंचायत समिती यांची देयके तपासणी झाल्यास नंतर DDO 2ने शालार्थ प्रणालीतून देयके DDO 3कडे फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक हा 20 जून असा असेल. तसेच हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग प्राथमिक येथे सादर करण्याचा अंतिम दिनांक हा दिनांक 23 जून 2025 असा असणार आहे. या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागातील शाळेतील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन विहित कालावधीमध्ये होणार आहे.